शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक पंचवीस आठ दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे, म्हणजे पंचवीस ऑगस्टचा व्हिडिओ आहे. डॉक्टर श्री सागर रन रनवरे सर, सिद्धी होमिओपॅथी व संयुक्त उपचार केंद्र, देशपांडे कॉम्प्लेक्स, मार्केट यार्ड गेटसमोर, लाईफलाईन हॉस्पिटल शेजारी, इंदापूर रोड, बारामतीसाठी. आता डॉक्टर साहेबांनी जे रोपं घेतलेले आहे ती मलेशियन डॉर्फ नारळ, बुटकी जात, जमिनीपासून फळधारणा चालू, दीड वर्षाचं रोप आहे. लावलं की आपल्याला अडीच ते तीन वर्षात उत्पादन चालू होतं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. बघू शकतो, रोपं सिलेक्शन करून द्यायचे चाललेले असतात, कारण शेतकरी बंधूंना रोपं दिल्यानंतर अडीच ते तीन वर्षात उत्पादन चालू होणारी ही मलेशियन डॉर्फ, ज्याच्यामध्ये क्रॉस पॉलिनेशन, चारशे ते साडेचारशे मिली पाणी, नारळ लागल्यापासून सहा ते आठ महिन्यात शाळ्यासाठी चालणारी जात, त्याचबरोबर खोबरं जाड येणारे अशी ही बुटकी लोटन मलेशियन डॉर्फ जातीचं लोडिंग चाललं आहे पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला. त्याचबरोबर सरांचे जे मित्र आहेत, ड्रीप इरिगेशन आहे त्यांची, ऋषिकेश जाधव म्हणून आहेत, त्यांचं पण ह्याच गाडीमध्ये लोडिंग होणार आहे. तर अशा प्रकारची ही बुटकी लोटन जातीचं वैशिष्ट्य म्हणजे जमिनीपासून एकच फुटावरती उत्पादन चालू होतं आहे. महाराष्ट्रात अशा आपल्या पाचशे बागा लागलेल्या आहेत. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, कोकणातील सर्वात मोठी जुनी नर्सरी, पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल. आता ही जी रोपं आहेत ही संकरित हायब्रीड बुटकी लोटन असं जे आपण म्हणतो ते ह्या नारळाचं वैशिष्ट्य म्हणजे क्रॉस पॉलिनेशन, जे आपण परागीभवन झाडावरती करत असतो आणि त्यानंतर तेच नारळ मदर प्लांटपासून जी बनवलेली रोपं आहेत, संकरित रोपं, तर अशी ही बुटकी लोटन जातीचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला अडीच ते तीन वर्षात उत्पादन चालू होतं आहे. आयुष्यमान ह्याचं आहे टोटल पन्नास वर्ष आणि आपल्याला नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी जात. आता महाराष्ट्रात आपल्या अशा पाचशे बागा लागलेल्या आहेत. हे रोप बदल बुवा, हे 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 पण बदल. तर आता गाडी भरताना स्वतः आपल्या मार्गदर्शनाखाली गाडी लोडिंग होत असते. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. आता शारपड खारपड दलदलीयुक्त जमिनीमध्ये येणारं पीक आणि ज्याचं आयुष्यमान पन्नास वर्ष असणारं हे मलेशियन डॉर्फ नारळ. आता जे लोडिंग चाललेलं आहे, लाईव्ह व्हिडिओ आहे, बघू शकतो आपण. तर आता ही जी रोपं आहेत ही रोपं दीड वर्षाची आहेत आणि रोपं आल्यानंतर शेतकरी बंधूंनी पाच ते सहा दिवस रोपं ठेवायचे आहेत. रोपं ठेवताना असा तीनचा पट्टा लावायचा आहे, तीन ते चारचा पट्टा असा ओपन प्लेसला ठेवायचा आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपली जी तीन हजार रोपं होती, आता ही दिवसातली तिसरी गाडी लोडिंग आहे. रोपं राहिलेली आहेत किती बघू शकतोय आपण.
सरासरी एक आपल्याकडे आता सहाशे रोपं शिल्लक राहिलेले आहेत. तर ज्या शेतकरी बंधूंचं बुकिंग आहे त्यांना अशी रोपं दिली जातात. जी रोपं खराब वाटतात ती आपण रिबॅगिंग करून साठ किलोला यूज करू शकतो. एक वर्ष सांभाळल्यानंतर तिची किंमत बाराशे रुपये पोच होत्या. ही रोपं आपण फलटणमध्ये पण दिलेली आहेत आणि दीड ते दोन वर्षातच नारळ चालू होतात. साठ किलोच्या बॅगमध्ये बाराशे रुपये पोच बसतं. आणि हे जे लोडिंग चाललेलं आहे श्री डॉक्टर सागर रनवरे सर, आता सरांची जी ही दीड वर्षाची रोपं आहेत ही तीनशे पंच्याहत्तर रुपयानं महाराष्ट्रात सर्व शेतकरी बंधूंना घरपोच येतात. वैशिष्ट्य म्हणजे नारळाचं जमिनीपासून फळधारणा चालू होते, खात्रीची रोप, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. स्वतः मी बी एस सी ॲग्री आहे. महाराष्ट्रात अशा पाचशे बागा आपल्याला लागलेल्या आहेत आणि येत्या सहा महिन्यात कमीत कमी आपल्या दोन हजार बागा असणार आहेत महाराष्ट्रात. तर आता जी रोपं आपण देतोय ही रोपं मलेशियन डॉर्फची संजय मानवर साहेब म्हणून आहेत, इंदापूरला वडापुरीमध्ये लागवड झालेली आहे. त्याचबरोबर परवा जी आपण रोपं दिलेली आहेत सातव साहेब बिजवडी म्हणून या गावात लागवड आहे. त्याचबरोबर बिचुकले साहेब म्हणून आहेत, गार अकोल्यामध्ये लागवड झालेली आहे. तर शेतकरी बंधू, ही जी बुटकी लोटन रोपं आहेत ही खात्रीची रोपं, योग्य सल्ला व मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल, तर अशी ही सर्व रोपं बुकिंगनंतर महाराष्ट्रात सगळ्या घरपोच होणार. लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळणार. तर जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी प्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बघू शकतो आपण. आता ही जी रोपं आहेत मलेशियन डॉर्फ जातीचं वैशिष्ट्य म्हणजे नारळाची साईज सर्वात मोठी येत्या. त्याचबरोबर नारळ लावल्यापासून शारपड, खारपड, दलदलीयुक्त काळी जमीन, खडकाळ जमीन, बऱ्याच शेतकरी बंधू म्हणतात हवामानाचं. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगू इच्छितो की महाराष्ट्रात आपले अमरावती, त्याचबरोबर गडचिरोली, वडसा, अनंतपूरमध्ये जे व्ही आर ट्रॅव्हलचे मालक आहेत अशोक सर म्हणून, त्यांनी पण लागवड केलेली आहे. तर अशा मोठ्या प्रमाणात अगदी तीस लाख अडतीस लाखाच्या ऑर्डर आपण दिलेल्या आहेत आणि नारळ शेती सक्सेस झालेली आहे. तर मी स्वतः बी एस ॲग्री आहे. महाराष्ट्रात अशा माझ्या बागा डेव्हलप झालेल्या आहेत आणि शेतकरी बंधूंना नारळ शेती भवितव्यात फायद्याची कशी ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नारळ एकदा लावला की याचं आयुष्यमान पन्नास वर्ष आहे आणि ही जी रोपं आहेत खात्रीशीर आहेत. आपल्याला एका झाडाला सुरुवातीला शंभर दीडशे फळं, नंतर जसा बुंदा वाढत जाईल तसं अडीचशे तीनशे फळं, साडेतीनशे ते साडेचारशे फळं. अगदी अक्कलकोटला किनीवाडीमध्ये साडेचारशे नारळ लागलेली बाग आहे, साडेचार वर्षाची, श्री सूर्यकांत माळीसाहेब. लॉकडाऊननंतर आपण त्यांना ती नारळाची बाग दिल्या आणि सोलापूरसारख्या दमट वातावरणामध्ये नारळ सक्सेस करून दाखवलेले आहे. त्याचबरोबर अडुसष्ट वर्षाचे विष्णुपंत माळी ननवरे काका कुरुल कामतीमध्ये पण आपण बागा अशा डेव्हलप करून दिलेल्या आहेत. त्याचबरोबर जालना परतूरमध्ये बाणाजी वाडे असेल, कळवणमध्ये महेंद्र ठाकरे साहेब असतील. हो का, तो पट्टा धरा.
तर ही जी रोपं आहेत ही रोपं हां लेखे जाओ. ही जी रोपं आहेत ही रोपं अशी सिलेक्शन करून खात्रीशीर रोपं, योग्य सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन दिलं जातं. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी खात्रीशीर रोपाबरोबरच योग्य सल्ला व मार्गदर्शन. याच गाडीमध्ये श्री ऋषिकेश जाधव त्यांचं ड्रीप इरिगेशनचं दुकान आहे. ते मोतीबाग इंदापूर रोडला जो पॉईंट आहे तिथं त्यांचं दुकान आहे. तर त्यांची पण ह्या गाडीमध्ये रोपं लोडिंग होणार आहेत. तर शेतकरी बंधूंना खात्रीशीर रोपाबरोबर योग्य सल्ला व मार्गदर्शन रोप देताना आपल्याला त्याचं लागवडीपासून सर्व नियोजन दिलं जातं, त्या पद्धतीने फॉलो करायचं आहे. आता गाडीची थप्पी लावली जाते ती पाहणार आहोत आपण. ह्याच्यात आपण फिल्टर फलटणमध्ये बर्गे डॉक्टरांना पण नारळ दिलेला आहे. त्याचबरोबर किरण सरक म्हणून मिरगावमध्ये चांगली नारळ शेती डेव्हलप केलेली आहे आणि ज्या भागात डेव्हलप झाले त्याचं उत्पादन आता आपल्याला चालू एक सहा महिन्यात होणार आहे. तर अशा प्रकारची ही जी रोपं आहेत ही श्री डॉक्टर सागर रनवरे सर रनवरे सरांनी बुकिंग केल्यानंतर लगेच यांना ही रोपं, कारण गणपतीची सुट्टी असल्यामुळं आपलं लोडिंग आज एका दिवसामध्ये भरपूर प्रमाणात झालेलं आहे. आणि शेतकरी बंधूंनी ज्यांनी बुकिंग केले त्यांनी लवकरात रो लवकरात रोपे घ्यावीत. तर अशी ही रोपं लोडिंग चाललेलं आहे, बघू शकतोय. शेतकरी बंधू आता नारळ शेती का करायची, कारण शेती करायला ज्यांना वेळ नाही, डॉक्टर, पोलीस अधिकारी, बिझनेसमन, शिक्षक लोक, तर नारळ शेती जर लावली तर आपण एकदा पन्नास वर्षापर्यंत त्याचं उत्पादन असतं. आणि नारळ शेतीचं वैशिष्ट्य म्हणजे हे याला कीड रोग नसल्यामुळं आपल्याला नारळ पाण्यासाठी जाग्यावरून आता विष्णुपंत माळी, ननवरे काका असतील, सूर्यकांत माळी असतील, पस्तीस रुपये नारळ जाग्यावरनं बागवान लोकं घेऊन जातात. बाजारामध्ये तिची ऐंशी नव्वद रुपये सत्तर रुपये किंमत होते. तर जाग्यावरती पस्तीस रुपयानं आपल्याला ही जी रोपं नारळ नेला जातो. वर्षाकाठी आपल्याला साडेतीनशे ते साडेचारशे नारळ येतात. सरासरी आपण तीस रुपये दर पकडला आणि तीनशे नारळ पकडले तर वार्षिक उत्पादन नऊ हजार झालं. एका एकरामध्ये आपण पंधरा बाय पंधरावरती दोनशे रोपं लावू शकतो आहे. सरासरी वार्षिक उत्पादनाचा भाग जर बघितला तर पंधरा ते अठरा लाख रुपये होते. दहा लाख रुपये जरी वर्षामध्ये शेतकऱ्यांनी आपलं उत्पादन काढलं मिळवतात तर हे, आणि त्यामध्ये आंतरपिकंही घेता येतात. त्यामध्ये लहान पिकं वाढणारी सोयाबीन असेल, भुईमुंग असेल, अशा प्रकारची आंतरपिकं घेता येतात. तर ही जी रोपं आहेत ही रोपं बुकिंगनंतर घरपोच येतील. लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन सर्व नियोजन मिळेल, अनुदानाला बिल मिळेल. तर ही रोपं शेतकरी बंधूंना तीनशे पंच्याहत्तर रुपयानं घरपोच येतात. शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता ह्यानंतर अडीच ते तीन वर्षात डॉक्टर साहेबांची बाग डेव्हलप झाल्यानंतर ह्या चॅनलवरती आपल्याला ह्या बागा बघायला भेटणार आहेत.
आपण प्रत्येक भागातल्या शेतकरी बंधूंचे जे व्हिडिओ बनवतोय तेच व्हिडिओ बागा डेव्हलप झाल्यानंतर, नारळ लागल्यानंतर ह्याच चॅनलवरती असणार आहेत. त्यासाठी शेतकरी बंधूंनी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ए तेवीस तेवीस.